पाण्याची बाटली झाकण उघड्याच

पा, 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 पा। ये इकडं पापा करा आला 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 ये तिकडं नाही दरवाजात नाही 我呀，我 <noise> <noise>

हे म्हणताय की घरी जायचं बाहेर जायचंय बाहेर त्याला बाहेर जायचंय हो होलायला शिकलाय ते कस बसलय अजून शहाणू बाळा अंकल दे अंकलला दे अंकलला दे उठा उठा उटा, उटा। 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 अरे खालचं नको घेऊ खालचं नको घेऊ नको खाऊ तू बांग दे बाहेर टाका म्हणा त्यांना कुत्तूला टाका म्हणा कुत्तूला कुठं पुट जायचं बाहेर जायचं बाहेर बिस्किट खाऊ नको ते आता <laughs> कस छान चाललंय मी पहिल्यांदाच पाहते कधीपासून चालायला बाळा दे अंकल ला दे अंकल ला दे अंकल ला दे मस्त आठायलाय चलाय तर श्रीशैल श्रीशैल बाळ शिकलं आज वेगळंच वाटत असेल त्याला द्या म्हणा म्हणा द्या द्या म्हणा द्या बिस्किट द्या म्हणा कधी द्या द्या कधी बोलायला शिकणारस तू द्या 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 कधी जो थी, जो थी से थी थी। लेकिन राजा कसा चालायला कस द्या म्हण द्या म्हण द्या म्हणा नवीन द्या शब्द शिकलाय आता द्यायला हात समोर करतोय द्या काय वळायले पण मस्त स्वतःच घ्यायलाय स्वतःच टर्न घ्यायलाय स्वतःच हे करायलाय द्या म्हणा द्या द्या ये ठंड वर्ड्स Dada. चला बाबा चला चलाड चला बाबा कड कुठे बाबा पडलो बाबा कुठे बाबा बाबाला बाबा नेऊन दे चल बाबाला नेऊन दे बिल पिल्लू चल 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 काय गेले खाली काय गेले काय गेले गेले जाऊ दे चला बाबा बाबा चला अरे किती ते गेला खाली फ्रीज खाली गेला आता जाऊ जाऊ दे जो दे चला आता पा पा ये मोफत इनकमिंग का पापा का जा ना मेरी चलती बाहेर ऐसे

इसले एड्रेस की तरह भाई नहीं इसको पढ़ना तो आती है ना क्या तब जा पास चांचर रहते कुछ इसको पढ़ना है यार जी पूर्ति में तंग सा था बड़ी ठाय से

काय खायला चहा बिस्किट दूध बिस्किट खायला बा आज बिस्किट खाल्लं बापरे बापले चॉकलेट संपून टाकलं पिल्लू सगळ्यांच काय खायचं काय खायचं बिस्किट अजून खायच सापडणामध्ये संपुळा संपलं अंकलकडे अंकलकडे जा अंकल द्या म्हणा त्याला ते बिस्किट शोधत बिस्किट वाटोळ करून टाकते बरे ते खोकच घेऊन फिर त्याच्यात आहेत होय बाई दुसरं घेतलं काही काय आता बिस्किट खायले हो पडायच लागले सारखे सारखे एबा स्कूल टीचर आई एम प्रेसिडेंट ऑफ मर्कलेट कॉर्पोरेशन और ए परपल डेट और बाल पीर डॉंकी नेक्स्ट वीक वी आर गोइंग टू गो इन गो के साथ मल्टी टाइम मीटिंग और ये कल सो गोइंग टू बोलणार होतं का तर प्रोटेस्ट करलो काय चालू आहे काय सोडायला तू आजच घरी नाचू प्लीज तोर भी

यो भर्खरै आएको छ। या। प्रहरीले हँ। लकन। हँ? लकन।